ठीक आहे.
पूर्ण नको काढू.
ते हे काढून अशी ठेवणार आहे अजून.
पॅक करून ठेवायची. अजून एक आहे ऑलरेडी.
फक्त डेमो दाखवतो.
अच्छा, चालेल.
दुसरी चालू आहे मशीन अशी.
हे काढू का? हे जर रॅटमेट लावायला लागेल थोडं उचला ना.
राहू दे फक्त आपल्याला.
नाही, खालती रॅटमेट लावावं लागतं. मग तुम्ही नंतर तुम्हाला जमणार नाही ना ते लावायला.
बाहेर काढायचं. बाहेर काढायचं.
परत पॅक करून ठेवशील ना कार्टून मध्ये?
हा, फक्त त्याच्यामध्ये नाही ठेवावं लागणार आपल्याला.
मग ओपन अशी?
हे ठेवावं लागेल ना, हे कार्टून आपण त्याच्यावर ठेवू, ते खालती.
अच्छा, वरून टाकणार फक्त.
त्याला हे लागेल ना आता खाली.
हो, लावा. पाणी नाही टाकून चालणार ना आता?
काय म्हणता?
पाणी टाकून नाही चालू करायचे ना?
नाही, काय प्रॉब्लेम, असं डेमो देऊ शकतो ना आपण.
हा, तेच.
पहिलीची कुठली सेमी आहे का?
अशी वाकडी करायची.
नाही, ऑटोमॅटिक येतं.
आम्ही गावच्या मशीनला असं उभी टाकली होती, आडवी करत नाहीत मशीन म्हणून.
हा का, ते ड्रम डॅमेज करतो आपल्याला.
म्हणून खालूनच टाकतो.
ते रॅक लावली.
स्टीलचं आहे काय शिवून ते बघा. आवाज नाही करणार. बघू दाखव.
स्टीलचं आहे ते.
ही हालत नाही मशीन तरी छान नाही का ना?
काय बोलताय?
मशीन जे आहे म्हणजे हे होत नाही ना, हिला बेल्ट नाही आहे ना?
हिला
व्हायब्रेट होत नाही ना.
म्हणजे व्हायब्रेट होत नाही ना?
नाही.
तरी मजबूतीचं छान दिलं.
कंपनीची इथे ना, त्या याच्यासाठीच मी बनवली ना. तुम्ही जर घेत असाल तर ती फाडू हा, म्हणजे असं.
म्हणजे काय चार्जेस?
वेगळी भेटते ती, हा, charges आहे.
असं कसं? याच्या बरोबर आहे ती कंपनीवाले.
नाही, बरोबर नाही.
मग घेऊन आलास कशाला?
हे म्हणजे कस्टमरला लागतं ना, त्यामुळे आता दुसऱ्या कस्टमरला द्यायची ना मला.
दुसऱ्या कस्टमरला द्यायचे.
हा, त्यामुळेच म्हटलं.
ते रॅक.
ह्याला लावणार नाही, ह्याला लावणार नाही.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लावून देईल, असं काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे गरज वाटते आता लावायला लागते.
गरज कसं माहिती का, याचा तो बघा हा सरफेस आहे ना, टायाच्या बरोबर आहे, पायांच्या बरोबर ती पूर्ण खालती टेकली जाते. खालती पाणी असते आपल्या, ठीक आहे, ते आतमध्ये तर म्हणजे आतमध्ये जातं.
हे बघ ना, वर आले. हा, तेच ना.
ठीक आहे, मग काय असतं ते आतमध्ये तो बॉडी ना खराब करतं, त्यामुळे आपण हे लावतो. आणि 1400 RPM च्या speed ने फिरते.
दुकानवाले बोलले ते ते स्टँड घेऊन येतील बोलले होते.
नाही नाही.
हा.
असं होणारच नाही.
हे कितीला आहे?
ते 1200ला एक वर्षाची गॅरंटी त्याची.
जाऊ दे, आमचं जुनं बसवून टाक.
चार चार चाकांमध्ये चालत नाही हिला आणि या मशीनला आपल्या.
तेच म्हणलं, जास्त व्हायब्रेट होत नाही, मग चाकं मजबूत कशाला पाहिजे एवढी?
हे 24 चाक आहेत.
हो, माहिती आहे.
24 चाकं का? कारण की बघा, जी चार चाकांवरती अगोदर चालायची ना मशीन, ती नॉर्मल होत्या, त्या एवढ्या स्पीडनं नाही फिरायच्या. आता याच्या जी स्पीडची स्पीड आहे ना, 1400 RPM आहे.
ही जुन्या नव्या ही त्या मशीनला टाकून घेतली तर आणि ही जुन्याला टाकली तर ती व्हायब्रेट होते ना?
कुठली व्हायब्रेट होते ती मशीन का? जर तिथं जागा वरती खालती असेल ना तर त्याला ते स्टॉपर असं आहे, रबरचे स्टॉपर. काय करतात माहिती आहे? जमिनीला पकडून ठेवतात. जसं त्याच्यावरती पाणी वगैरे भरलं, वजन असलं ना.
नाही, त्याला हे नाहीच आहे ना, हे नाहीच आहे त्याला.
ते वेगळं आहे.
ती वेगळी असेल. ती चार चाकांवाली आहे ना तुमची ती?
हम्म.
चार चाकांवर टायर नाहीच आहे का?
टायर नाहीच आहे.
नाही नाही, टायर नाही.
बघ जा जरा, जा बघून.
टायर जर नसणार तर त्यामुळे ती व्हायब्रेट होते.
हे काय म्हणतात ना, विदाऊट बेल्टवाली आहे त्याच्या.
ती गाडी पण अशी टेकली जाते ना.
ज्यावेळी चांगली होती त्यावेळी व्हायब्रेट होती.
नाही, टायर नाही दिला.
टायर नाही ना त्यामुळे.
कमी कर ना.
आणि टायरवाला याच्यावरती कधीच ठेवायचं नाही. टायर जर असेल तर ठेवायचं.
नाही ना शिवा?
नाही, टायर नाही.
तेच म्हणलं मी. टेकत पण नाही ना ती खाली.
हम्म. नाही घ्यायची तुला?
लावणार का तुम्ही?
घ्या. <laughs> किती कमी सांगून फाडून ठेवलं.
<laughs> काय म्हणताय?
कमी करायचं.
कमी आता काय आहे कमी त्याच्यामध्ये मी कमीच देतो.
कमी
तुम्ही ऑनलाईन एकदा रेट चेक करा. 1900 आहे ती लोखंडाची. हा, इथे स्टीलची तुम्हाला 1200 सांगितले. स्टील आहे आपल्याला. हे मॅग्नेट लावून बघा त्याला.
एक.
प्लग कुठे आतमध्ये ठेवायची तुम्हाला?
आता इथंच आहे इकडून
आता सध्या तुम्हाला डेमो द्यायचा ना.
कोणत्या प्लगला लावून बघणार तिथे?
इथं पण नॉर्मल
नाही, तिथे नाही लागणार.
मग
इथे इथे
चालेल चालेल तिथे मग.
शुभम, बोर्ड आहे तो, बोर्डावरती लावून
इथून चालेल ना?
2 मिनिटं पकड ना. का लावायची ट्रॉली?
लावाय पाहिजे ना.
या 2 मिनिटं पकड ना.
कमी करून द्या. ओ, कितीला म्हणताय बघा, आम्ही फाडून ठेवली आहे.
ह्याच्यावर ठेवायची, ह्याच्यावर ठेवायची.
1200.
काय?
नाही, आता इकडे अगोदर इथे घेऊन घे ना.
हो, ऐका की.
बाहेर बोलतो शिवमकडे ते द्यायचं सांगायचं.
बस.
मग राहू दे, हे काय कागद फाडलेले काय घेत नाही, मी लॅमिनेशन करून देतो त्याला.
तुला पाहिजे तर राहून दे त्याला काय.
1000 पर्यंत मिळतं ते.
परत प्रॉब्लेम नको.
बाहेर दादा.
ती टेकते मशीन बघा, ती बघा कशी खाली टेकाली आहे.
ते 1000 पर्यंत
पाणी असतं गॅलरीत तुमते माहिती आहे ना, फास्ट जात नाही पाणी.
हजार जास्त बोललं असतं.
मग
दादा 2 मिनिटं तुम्हाला फक्त.
1200 बोलले आणि 1000 बोलतोय.
800 रुपये देऊन टाका.
नाही नाही,
तो सांगितलं नाही ना तर तयार ठेवलं असतं पैसे. असं काय बोलला नाहीस फोनवरती की ट्रॉली घ्या म्हणून. त्याला लागलं शुभम,
2 मिनिटं दाखवतो तुम्हाला आता.
काय?
त्याला लागलं.
हां.
तूच बघ आता ऑनलाईनला फ्लिपकार्टला दाखवतो तुला मी. 1980. कुठली ती पण लोखंडाची बारीक बांबूवाली. तुम्हाला जाड बांबूवाली प्लस ती स्टील ती का? कारण की आपण कस्टमर आपली जे सॅमसंग आहे ना, एका वेंडरला त्यांनी हे केलेलं आहे, टाईप केलेलं आहे.
पण मशीन बरोबर देत नाही, मशीन बरोबर देत नाही.
हा ना, मशीन बरोबरच येते या ती प्लेट आणि ते.
नाही, मशीन बरोबर येतच नाही. येतच नाही मशीन बरोबर.
त्याच्यात असेल ना काय आहे की नाही.
हा बघा ना, मशीन मध्ये येतच नाही.
मला तरी मॉडेल ना जीप बरोबर.
उलटून ते कंपनीवाले बोलतात ते फोर व्हील वाल्यामध्ये ठेवायची नसेल.
केवढी छोटी वाटते, 10 LG, हा 10 किलोची.
म्हणजे जिथून तुम्ही घेतली ना कुठनं, त्यांना कॉल करून विचारा बरं की म्हणजे मशीन बरोबर ट्रॉली येते का असं. अगोदर द्यायची, पण आता काय करतात त्यांना सर्वांनी कॉस्ट कटिंग करायला घेतली.
हे शॉवर आहे. हे काय?
शॉवर नाही आपल्या इथं एक याच्या वरचा जो मॉडेल आहे ना, त्याची पण सेम बॉडी आहे, फक्त पॅनलला वेगळे.
नाही, शॉवरवाला वेगळं ते.
त्याला नाही का आपलं इथे हे असतं, बुस्टर असतं एक, तो पाणी एकदम स्पीडने फेकतो.